नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 20 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद शहरातील 8 नगर परिषदा निवडणुकामधून घेतली आज 71 उमेदवारांनी माघार. धाराशिव उस्मानाबाद नगर परिषदेचे निवडणुकीमध्ये आलेले आक्षेप निवडणूक निर्णय अधिकारी यांनी फेटाळले. प्रकरण तात्काळ न्यायालयात RTI कार्यकर्ते सुभेदार करणार दाखल. तुळजापूर नगराध्यक्ष पदाचे भाजपाचे उमेदवार विनोद गंगणे यांनी ड्रग्ज प्रकरणी होणाऱ्या आरोपाला न जुमानता आज काढली भव्य दिव्य प्रचार यात्रा. धाराशिव उस्मानाबाद नगर अध्यक्षपदासाठी 13 उमेदवार वैध, मुख्य लढत चौघात. भाजपा, शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी अजित पवार व शरद पवार गट यांच्यातच राहणार तगडे मोठे आव्हान. येडशी येथील वनरक्षक महिलेचा विनयभंग करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी दत्ता मोहन तुपे राहणार येडशी जिल्हा न्यायालयाने 5 वर्ष सक्त मजुरीची सजा सुनावली. ऑगस्ट 2023मध्ये फिर्यादी उषा जाधव या महिलेने केली होती तक्रार. भाजपा युवा मोर्चाचे माजी शहराध्यक्ष प्रसाद मुंडे नाराज, केली धोरणात्मक पोस्ट व्हायरल. तुळजापूर शहरात चोऱ्याचे सत्र थांबेना. बसस्थानक येथे तुळजाईचे भाविक असुरक्षित, महिलेचे 1.5 लाखाचे गंठण झाले बसस्थानकावरून लंपास. शिरसगाव तालुका परांडा येथे मयत मुलीचा चेहरा पाहण्यावरून दोघात झाली बेदम मारहाण, 10 जणांवर पोलिसांनी केला श्याम प्रल्हाद चव्हाण यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. शिराढोण पोलिसांनी आशेगाव पाटीवरील 48,000 रुपयाचा सुगंधी गुटखा केला जप्त. गफार मनियार याला रंगेहात पकडून केली कारवाई. धाराशिव उस्मानाबादचे माजी नगराध्यक्ष दत्ताप्पा बंडगर आपल्या मुलासह शिवसेनेतून भाजपात केली कार्यकर्त्यासह घर वापसी.
निवडणुकीकरिता जाहीर प्रचार करण्याची कोणत्याही उमेदवारांना परवानगी दिली नसल्यामुळे अनेक उमेदवार वैयक्तिक भेटीगाठीसाठी देत आहेत भर. मात्र अपक्षांची चिन्हच नसल्यामुळे होत आहे मोठी तारांबळ. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.